नमस्कार विद्यार्थी मित्रांनो व शेतकरी मित्रांनो, मी विनय आपले Indian Agricole या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. आपण जर या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून आपल्याला माझे नवनवीन व्हिडिओंची माहिती सर्वप्रथम मिळेल.
मित्रांनो, आज दिनांक 12 मार्च 2024ला गव्हाला मिळालेले जिल्हानिहाय दर पुढीलप्रमाणे आहे. अकोला बाजार समिती जात लोकल आवक 683 क्विंटल, कमीत कमी दर 1975, जास्तीत जास्त दर 2705 आणि सर्वसाधारण दर 2400 रुपये प्रति क्विंटल. अकोला बाजार समिती जात शरबती आवक 100 क्विंटल, कमीत कमी दर 2800, जास्तीत जास्त दर 3100 आणि सर्वसाधारण दर 2900 रुपये प्रति क्विंटल. अमरावती बाजार समिती जात लोकल आवक 2266 क्विंटल, कमीत कमी दर 2450, जास्तीत जास्त दर 2750 आणि सर्वसाधारण दर 2600 रुपये प्रति क्विंटल. छत्रपती संभाजीनगर बाजार समिती जात लोकल आवक 86 क्विंटल, कमीत कमी दर 2200, जास्तीत जास्त दर 2631 आणि सर्वसाधारण दर 2416 रुपये प्रति क्विंटल. जालना बाजार समिती जात नंबर 2 आवक 2 क्विंटल, कमीत कमी दर 3500, जास्तीत जास्त दर 3500 आणि सर्वसाधारण दर 3500 रुपये प्रति क्विंटल. जालना बाजार समिती जात नंबर 3 आवक 586 क्विंटल, कमीत कमी दर 2000, जास्तीत जास्त दर 2822 आणि सर्वसाधारण दर 2400 रुपये प्रति क्विंटल. नागपूर बाजार समिती जात लोकल आवक 1000 क्विंटल, कमीत कमी दर 2300, जास्तीत जास्त दर 2460 आणि सर्वसाधारण दर 2420 रुपये प्रति क्विंटल. नागपूर बाजार समिती जात शरबती आवक 1000 क्विंटल, कमीत कमी दर 3100, जास्तीत जास्त दर 3500 आणि सर्वसाधारण दर 3400 रुपये प्रति क्विंटल. पुणे बाजार समिती जात शरबती आवक 422 क्विंटल, कमीत कमी दर 4500, जास्तीत जास्त दर 5200 आणि सर्वसाधारण दर 4850 रुपये प्रति क्विंटल. मुंबई बाजार समिती जात लोकल आवक 14,104 क्विंटल, कमीत कमी दर 2700, जास्तीत जास्त दर 6200 आणि सर्वसाधारण दर 4450 रुपये प्रति क्विंटल. यवतमाळ बाजार समिती जात लोकल आवक 320 क्विंटल, कमीत कमी दर 2000, जास्तीत जास्त दर 2535 आणि सर्वसाधारण दर 2267 रुपये प्रति क्विंटल. सोलापूर बाजार समिती जात शरबती आवक 996 क्विंटल, कमीत कमी दर 2430, जास्तीत जास्त दर 3985 आणि सर्वसाधारण दर 2980 रुपये प्रति क्विंटल. हिंगोली बाजार समिती जात शरबती आवक 405 क्विंटल, कमीत कमी दर 1880, जास्तीत जास्त दर 3200 आणि सर्वसाधारण दर 2540 रुपये प्रति क्विंटल.
मित्रांनो, आज दिनांक 12 मार्च 2024ला गव्हाची जातनिहाय जास्तीत जास्त दर पुढील प्रमाणे आहे. नांदगाव बाजार समिती जात 2189, आवक 48 क्विंटल, कमीत कमी दर 2125, जास्तीत जास्त दर 3000 आणि सर्वसाधारण दर 2550 रुपये प्रति क्विंटल. सिल्लोड बाजार समिती जात अर्जुन, आवक 124 क्विंटल, कमीत कमी दर 2400, जास्तीत जास्त दर 2650 आणि सर्वसाधारण दर 2550 रुपये प्रति क्विंटल. जालना बाजार समिती जात नंबर 2, आवक 2 क्विंटल, कमीत कमी दर 3500, जास्तीत जास्त दर 3500 आणि सर्वसाधारण दर 3500 रुपये प्रति क्विंटल. जालना बाजार समिती जात नंबर 3, आवक 586 क्विंटल, कमीत कमी दर 2000, जास्तीत जास्त दर 2822 आणि सर्वसाधारण दर 2400 रुपये प्रति क्विंटल. मुरुम बाजार समिती जात बन्सी, आवक 8 क्विंटल, कमीत कमी दर 2100, जास्तीत जास्त दर 4116 आणि सर्वसाधारण दर 3108 रुपये प्रति क्विंटल. बार्शी बाजार समिती जात लोकल, आवक 27 क्विंटल, कमीत कमी दर 3000, जास्तीत जास्त दर 3600 आणि सर्वसाधारण दर 3200 रुपये प्रति क्विंटल. पुणे बाजार समिती जात शरबती, आवक 422 क्विंटल, कमीत कमी दर 4500, जास्तीत जास्त दर 5200 आणि सर्वसाधारण दर 4850 रुपये प्रति क्विंटल. मित्रांनो, आपण जर एकूण आवकचा विचार केला तर दिनांक 11 मार्च 2024ला एकूण आवक होती 30,079 क्विंटल आणि आज दिनांक 12 मार्च 2024ला एकूण आवक आहे 23,976 क्विंटल, म्हणजे इथे आवक 6103 क्विंटलने कमी आलेली आपल्याला पाहायला मिळतं. मित्रांनो, आपण जर दरांचा विचार केला तर दिनांक 11 मार्च 2024ला जास्तीत जास्त सर्वसाधारण दर हा 4850 रुपये प्रति क्विंटल होता आणि आज दिनांक 12 मार्च 2024ला एकूण जास्तीत जास्त सर्वसाधारण दर हा 4850 रुपये प्रति क्विंटलच आहे. म्हणजे इथे कोणत्याही प्रकारच्या दरामध्ये फरक आपल्याला दिसून येत नाही.
मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला जरूर कमेंट्समध्ये कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या मित्रांना जरूर शेअर करा. धन्यवाद.